You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, ATV न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आत्ताच नगर दक्षिण या लोकसभा मतदारसंघाच्या सातवी आणि आठव्या फेरी अशा दोन्ही फेरीचे जवळजवळ मतदानाचे आकडे आमच्या हाती आलेले आहे आणि अधिकृत आकडे आमच्या हाती आलेले आहेत. तर सातव्या फेरीचा जर आपण विचार केला तर डॉक्टर सुजय विखे यांना 20,131 मतं पडलेली आहेत आणि निलेश लंके यांना 33,799 मतं पडलेली आहेत. एकंदरीत सातव्या फेरीपर्यंत जर आपण एकूण त्यांच्या मतांचा आकडा पाहणार आहोत तर 1,81,835 मतं निलेश लंके यांना पडलेली आहेत आणि डॉक्टर सुजय विखे यांना 1,77,796 मते पडलेली आहेत. तर जवळ सातव्या फेरीपर्यंत आघाडी जी लंकेंनी सातव्या फेरीला आघाडी घेतलेली आहे, जवळजवळ 4,039 मतांची आघाडी निलेश लंकेंनी घेतलेली आहे. तर अशीच आघाडी पाहता आपण आठव्या फेरीचा मतमोजणी पाहणार आहोत, जी काही अधिकृत माहिती आलेली आहे ATVच्या हाती. तर डॉक्टर सुजय विखे यांना 24,883 मतं पडलेली आहेत आठव्या फेरीमध्ये आणि निलेश लंके यांना 25,723 मते पडलेली आहेत. आठव्या फेरीपर्यंत एकूण जर दोघांचा मतांचा विचार केला तर डॉक्टर सुजय विखे यांना 2,02,679 मतं पडलेली आहेत आणि निलेश लंके यांना 2,07,578 मते पडलेली आहेत. तर एकंदरीत विचार केला तर 4,879 मतांची आघाडी येथे निलेश लंकेंनी घेतलेली आहे. आपण पाहत आहोत या चुरशीच्या लढाईमध्ये अटीतटीचा सामना चालू आहे, कधी निलेश लंके पुढे तर कधी सुजय विखे पुढे आणि यांच्यामधला फरक फार तर फार 1000-2000चा फरक आहे आणि हळूहळू ही लढत वाढत जाणार आहेत. अजून बऱ्याचशा फेऱ्या बाकी आहे आणि आमच्या ज्या प्रेक्षकांना विनंती आहे की कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. अधिकृत घोषणा झाल्यानंतरच आपण त्या बातमीवर विश्वास ठेवावा. व्हॉट्सअप न्यूज किंवा सोशल मीडियावर ज्या अफवा सध्याला वेगवेगळ्या माध्यमातून पसरत आहेत की अधिकृत माहिती ती नसल्यामुळे अफवांवर कृपया विश्वास ठेवू नका. आमच्या प्रत्येक माहितीसाठी ATV news नक्की पाहत राहा. आमची प्रत्येक बातमी असेल खास, यासाठी पाहत राहा ATV news 24 तास. मी रुपेश पसपुल, कॅमेरामॅन हमजा शेख सोबत ahmednagar.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.